नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेने सन 2021 पासून शहरांमध्ये रस्त्यांची कामे तसेच गटाराची कामे व विद्युत विभागामार्फत लाईटची कामे केली गेलेली आहेत. परंतु ही कामं करत असताना त्या ठेकेदारांनी कामांमध्ये कामचुकारपणा असेल किंवा निकृष्ट दर्जाचे काम केलेले आहे, असा आरोप माजी नगरसेवक अरुण माने यांनी केला आहे. शहरामध्ये रस्त्याची कामे करत असताना वर्क ऑर्डरप्रमाणे काम केलेले नाहीत व वाढीव कामे दाखवून बिलं सादर केली आहेत. गटारसाठी RCC pipe टाकताना दिलेल्या वर्क ऑर्डरप्रमाणे काम केलेले नाही. या सर्व कामांची आपण सक्षम अधिकाऱ्यांच्या नियुक्तीने थर्ड पार्टी ऑर्डर ऑडिट करावे आणि नंतरच त्यांची बिलं अदा करावी, असे निवेदन अरुण माने यांनी जिल्हाधिकारी पुणे यांना केले आहे. याबाबत तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक यांच्याशी संपर्क साधला असता थर्ड पार्टी इन्स्पेक्शन झाल्याशिवाय आणि ऑडिट रिपोर्ट आल्याशिवाय बिलं दिली जात नाहीत, असा खुलासा सरनाईक यांनी केला. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.